नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुढचा नियम बघणार आहोत. तर शेवटच्या अक्षरातील शेवटून 2 नंबरचे अक्षर म्हणजे उपांत्य. जसे आपण खेळायला जातो आणि खेळाचा सामना होण्या अगोदरचा जो सामना असतो त्याला उपांत्य म्हणतात. मग आता शेवटून 2 नंबरचे अक्षर त्याला उपांत्य म्हणतात. उपांत्य अक्षर आणि त्याला प्रत्यय आहे. आता गरीब हा मूळ शब्द आहे आणि गरिबांचा, गरिबांचा हा काय झालेला आहे, त्याला चा प्रत्यय लागलेला आहे. प्रत्यय कुठला लागला गरीबला? गरिबांचा चा प्रत्यय लागला. मग आता गरीबचं काय झालं? गरिबांचा शब्द काय आहे? बदलला आहे. शब्द बदलला तर वेलांटी बदलते बघा. आता हा सेमी फायनलचा शब्द बघा, री, गरीब. आता कुठेही तुम्ही काय बघायचं आहे, शेवटून दुसरा शब्द बघायचा आहे. मूळ शब्द, मूळ शब्द शेवटून दुसरा री आहे तर रीला दुसरी वेलांटी आहे. आणि काय मग आता गरिबांचा चा प्रत्यय लागल्यामुळं काय झालं, ही दुसरी होती ना, ही दुसरीची काय झालेली, तर पहिली झालेली बघा, गरिबांचा. कळाला फरक? म्हणजे जेव्हा शेवटून दुसऱ्या शब्दाला दुसरी वेलांटी असते आणि चा प्रत्यय लागतो किंवा कोणताही प्रत्यय लागतो त्यावेळी दुसरी वेलांटी असेल तर ती पहिली होते. गरिबांचा झाला बघा. तर तसा शब्द आहे विहीर. काय शब्द आहे? विहीर शब्द आहे, विहीर. मग इथं कोणती वेलांटी आहे? दुसरी, म्हणजे दीर्घ आहे. दुसरी म्हणजे काय? दीर्घ आहे. विहीर, विहीर दिसला. आता त्याला प्रत्यय लागला बघा, विहिरीतून. पाणी कुठून काढतो आपण? विहिरीतून. मग तून प्रत्यय लागला. कुठला प्रत्यय लागला? विहिरीतून. बघा हा मूळ शब्द आहे विहीर आणि त्यामध्ये विहीर शब्दाला तून प्रत्यय लागल्यावर काय झाला? बदल झाला. विहिरीतून. इकडे काय होती? दुसरी वेलांटी होती आणि इकडे काय झाली? पहिली वेलांटी झालेली आहे. म्हणजे इथं दीर्घ होतं, इकडं ऱ्हस्व झालेलं आहे. इथं दीर्घ होतं, इथं ऱ्हस्व झालेलं आहे. का? तर शेवटून दुसरा शब्द हा ही, हा दुसरी वेलांटी आहे, दीर्घ आहे. आता इथं शेवटून दुसरी वेलांटी बदल झालेला आहे. इथं काय झालेली आहे, ती दीर्घची ऱ्हस्व झालेली आहे. तून प्रत्यय लागला व शेवटून दुसऱ्या शब्दामध्ये बदल झालेला आहे. विहिरी, विहिरीतून. पुढचा शब्द बघा आता जमीन. जमीन हा मूळ शब्द काय आहे? जमीन. आता त्याला तून प्रत्यय लागला, जमिनीतून. आता इथं काय आहे? दीर्घ आहे. शेवटून दुसरा शब्द मी हा काय आहे? मी हा शब्द शेवटून दुसरा काय आहे? दीर्घ आहे. जमिनीतून बघा, जमिनीतून काय झाला? ऱ्हस्व झाला हा, जमिनीतून. कारण तून प्रत्यय, जमीन ह्या मूळ शब्दाला तून हा प्रत्यय लागला म्हणून दुसऱ्या वेलांटीची काय झाली? पहिली वेलांटी झाली आहे. दीर्घ आहे, त्याचं ऱ्हस्व झालेलं आहे. म्हणजे जेव्हा प्रत्यय लागतो तेव्हा शेवटून दुसऱ्या शब्दामध्ये बदल, अक्षरामध्ये बदल होतो. आता पुढचा आहे ऊस. आता ऊस हा काय आहे? मूळ शब्द आहे ऊस. ऊसला चा प्रत्यय लागला, ऊसाचा. मग आता काय झालं इथं? हे दुसरं आहे ना, दीर्घ आहे ना हे, मग हे ऱ्हस्व झाला बघा, ऊसाचा.
ऊस उसाचा, ऊस उसाचा. मग मूळ शब्द काय आहे? ऊस, आणि त्यामध्ये बदल होऊन काय झालेला आहे तो उसाचा. परंतु हे नियम काही संस्कृत शब्दाला लागू होत नाही. जसं बघा कवी आहे, कवीचं काय होतं? कवीलाच होतं, त्यामध्ये बदल होत नाही, कारण हे शब्द संस्कृतमधून जसेच्या तसे आलेले आहे, म्हणून यामध्ये बदल होत नाही. याला म्हणायचं अपवाद. जे नियमामध्ये नाही ते आहे अपवाद. म्हणजे इकडच्या शब्दांचे नियम याला लागू होत नाही, संस्कृतमधून आलेल्या शब्दांना ते लागू होत नाही. मग हे शब्द तुम्ही शोधायचे आहे. जसं परीक्षा बघा, बदल झालेला नाही, अगोदरच्या नियमामध्ये हे बसत नाही. परीक्षा परीक्षेला, त्याला दुसरी तर दुसरीच राहिलेले. कवी कवीला दुसरी आहे तर दुसरीच राहिलेले. संगीतात बघा दुसरी आहे, ता प्रत्यय लागलेला आहे, परंतु हा या शब्दामध्ये बदल होत नाही, हा अपवाद आहे. कवीला बघा दुसरी आहे तर दुसरीच. गुरूंचा दुसरी आहे तर पूर्वेला, पूर्वेला. कळालं? म्हणजे ह्या शब्दामध्ये बदल होत नाही. अशा प्रकारचे शब्द तुम्ही अपवादाचे आणि रेग्युलर तुमच्या धड्यामधील शब्द शोधा, ज्याला दीर्घ आहे आणि प्लस त्याला प्रत्यय लागलेला आहे, त्याचं ऱ्हस्व होतं. तर तुम्ही देखील अशा शब्दांचा संग्रह करा आणि असे शब्द कुठं कुठं आहे जसे शोधा. जसं गरीब काय झालं, रला दीर्घ होतं ते ऱ्हस्व, गरिबांचा, विहीर विहिरीतून, जमीन जमिनीतून, ऊस ऊसाचा, म्हणजे चा प्रत्यय लागला, तिकडं तून लागला, तिकडं गरीबमधला चा प्रत्यय लागला, विहीरमधला तून प्रत्यय लागला, जमीनमधला तून प्रत्यय लागला, ऊसला ऊसाचा प्रत्यय लागला. मग गरीबची वेलांटी काय होती, दुसरी होती ती पहिली झाली, विहीरची दुसरी होती ती विहीरची पहिली झाली, जमीनची दुसरी होती ती जमीनची पहिली झाली, ऊसचा दुसरा ऊ होता मग तो पहिला झाला. संस्कृतमध्ये मात्र बदल होत नाही, संस्कृतमधले शब्द आहे ते आहेच येतात. धन्यवाद. उद्याचा व्हिडिओ पुन्हा आपण असाच नवीन विषयावर तयार करू.